ज्याला आईबाप आहेत, ज्याला आईबाप आहेत, जर दररोज दर्शन घेतलं तर तुम्हाला जाऊन भगवंताच्या दर्शनाचा दिखावा करण्याची देखील गरज नाही. ज्याचे आईबाप जिवंत आहेत, जो आईबापाची काळजी घेतो, सेवा करतो, तीच खरी ईश्वर सेवा आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे भक्त पुंडलिकांचं. आपण बघतो जेव्हा भक्त पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत असताना साक्षात पर परब्रह्म परमात्मा दारामध्ये उभा आहे, तरी देखील आईवडिलांची सेवा सोडून ते देवाकडे गेले नाही. त्यांनी देवाला सांगितलं, देवा मी माझ्या आईवडिलांची सेवा करतोय, तोपर्यंत तू या विटेवर उभा राहा. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा असा आपला पांडुरंग. याचा अर्थ काय होतो? मी एक प्रसंग असा पाहिला होता माई. मी आळंदीला म्हणजे भोसरीला असताना त्या ठिकाणी दर गुरुवारी आळंदीला जायचो आणि त्या इंद्रायणीच्या काठावर बसल्यावर एकदा मला एक आजी दिसल्या. नीट आहे का? एकदा मला एक आजी दिसल्या आणि आजी दिसायला तर घरंदाज वाटत होत्या. मी आजींच्या जवळ गेलो, आजींपाशी थोडा वेळ गप्पा मारल्या, पण आजींना नीट बोलता येत नव्हतं, स्मृती भ्रंश झाला होता, त्यावर चांगलं बोलू शकत नव्हत्या. मी आजींना विचारलं, आजी कुठल्या तुम्ही? आजी म्हटल्या, बाळा मला नीट आठवत नाही रे, आता मी कुठली आहे. म्हटलं, आजी गाव कोणतं? अरे त्या तिकडं जालनाकडे कुठेतरी गाव आहे माझं. म्हणलं, आजी तुम्ही इथं कशा आल्या? आजींच्या पुढे एक उपरणं ठेवलेलं, लोक येता जाता त्या उपरण्यावर पैसे टाकत होते. मला वाईट वाटलं, एवढी घरंदाज बाई त्या बसली आहे आणि फार वाईट वाटलं. मी म्हणलं, आजी पण इथं कशा आल्या? त्यांना आठवत नसायचं. दुसऱ्या दिवशी गेलो, तिसऱ्या दिवशी गेलो. मला आठवतं मी दर गुरुवारी आळंदीला जायचो, त्याच्यानंतर सलग तीन चार दिवस जायचो आणि आजीपाशी बसायचो. मला माझं मनच राहत नव्हतं. आजी इथं कशा आल्या? आजीनं सांगितलं, आठवून बाळा मला चार पोर आहेत. किती पोर आहेत? चार पोर आहेत. आणि एक दिवस माझं लहान पोरग म्हटलं, आई ए आई आपण आळंदीला जाऊ. अरे माझं मन किती हरकून गेलं रे, तुला सांगतो, लय हरकून गेलं. माझ्या पोरानं गाडी केली, माझे नातवंड, माझी मुलं, आम्ही सगळे आळंदीला आलो. आळंदीला देवाचं दर्शन घेतलं. माझं लहान पोरग म्हटलं, आई इथे बस, तुला जिलेबी आणतो, तुला काय आवडतं खायला? भजी आवडतात? बरं भजी आणतो. आजी बसल्या, मुलाने भजी आणून दिली. ए आई इथं बस बर का, आम्ही जरा फिरून आलो. अरे जेव्हापासून मुलं निघून गेली, नंतर कोणी आलंच नाही, कुणीच आलं नाही. चार मुलं असली आई त्या ठिकाणी भीक मागत बसली. हे आपला समाज आहे का? हे आपले संस्कार आहेत का? मला आठवतं, मी कधी मला ह्या गोष्टी केल्या सांगत नाही आवडायला, परंतु ज्या ज्या वेळेला गेलो मी आई समजून त्यांच्याशी भेटलो. अरे आपल्या आईला आपण घरात ठेवू शकत नसू, आपण आपली आई सांभाळू शकत नाही. ज्या आईनं लहान असताना तुम्हाला लहान असताना काय काय नाही सोसलं रे. अरे तू खात पण नव्हता, तू बोलत पण नव्हता. एकदा रामाचं नाव घे, एक कृष्णाचं नाव घे, एक झोका दे, एक एक घास तुझ्या मुखामध्ये घालत होती. त्या आईला तुम्ही पारख करता, त्या आईला तुम्ही सोडून देता. अरे कसलं रे. आणि नंतर तुम्ही चार धाम करायला जाता, नंतर सगळे देवदेव करता. अरे ज्याचे आई वडील उपाशी आहेत त्याला जगातलं कोणताच पुण्य मिळणार नाही. तो जगातला एक नंबरचा पापी माणूस आहे, एक नंबरचा पापी माणूस आहे. गंमत म्हणून सांगतो तुम्हाला, लक्ष द्या. गंमत म्हणून सांगतो, आज बऱ्याचशा घरामध्ये अनाथ आश्रम निघले शहरा शहरांमध्ये. त्या शहरामध्ये काय करतात, दोघं नवरा बायको नोकरीला आहेत म्हणून आई वडिलांना अनाथ आश्रममध्ये ठेवतात. सांगतात की हा अनाथ आश्रम एसी आहे, एकदम चांगला आहे, आई तुला इथे काहीच त्रास होणार नाही ग, या अनाथ आश्रमामध्ये एसी लावलेले आहेत, तू सुखाने राहशील आई. आई मनात म्हणते, बाळा मला एसीची गरज नाही रे, मला फक्त तू पाहिजे. लक्षात घ्या. एक बायको आपल्या नवऱ्याला म्हटली, का हो तुम्हाला नाही वाटत का आपल्या घरातली म्हातारीची किती अडचण होते, एकदा एक काम करू आपण, आपल्या म्हातारीला, म्हातारीला म्हणजे त्याच्या आईला आपण स्टँडवर लांब जाऊन कुठेतरी सोडून येऊ. मुलाला फार वाईट वाटलं. आज काल करून आणलेली बायको म्हणते आपल्या घरातल्या म्हातारीला कुठेतरी स्टँडवर सोडून येऊ, माझी आई अडाणी. चार दिवस गेले, आपल्या बायकोला म्हटलं, अगं ऐकते का ऐकते का, काय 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 आपण फिरायला जायचं का? कसला बायकोचा चेहरा खुलला, फिरायला जायचं का म्हटल्यावर बायकोला काय नको पण फिरायला पाहिजे, चांगली गोष्ट फिरायला पाहिजे. पण कसा फिरलं पाहिजे, कसा फिरलं पाहिजे, सहकुटुंब फिरलं पाहिजे. त्यात जी मजा असते ना ती कशातच नाही. दोघं फिरण्यात मजा नाही, सहकुटुंब फिरण्यात मजा असते. तो म्हटलं आपल्या फिरायला जायचं, कुठं जायचं, लांब जायचं, कुठं जायचं, तीर्थाला जायचं, कुठं जायचं, लांब जाऊ तीर्थाला. तिला घेऊन गेला एसटीनं. बरंच दूर गेल्यानंतर तीर्थाला गेला, त्या ठिकाणी देवाचं दर्शन घेतलं, स्टँडवर आले, स्टँडवर आले, बायकोला म्हटलं एक काम कर, मला एकदा फोन करायचा, परंतु माझ्या फोनचा रिचार्ज संपला, तुझा फोन मला थोडा देते का? ती म्हणली जा ना घेऊन. आणि कुठे चालले? मी फोन करून आलो. पैसे तो पैस त्या बाकडावर पैस. बायको बसली बाकडावर, हा गेला फोन घेऊन.
तास झाला, आलाच नाही. दीड तास झाला, अरे आलाच नाही. बायको कावरी बावरी झाली, इकडे तिकडे बघती, मा धनी कुठे गेला, मा नवरा कुठे गेला. दोन तास झाले, नवरा दिसना. बायको लागली रडायला. अरे कुठं दिसला? चार लोक गोळा झाले. बाई काय झालं? बायको म्हणते मला म्हटले मी फोन करतो आणि तुझ्याकडे येतो, तोपर्यंत बसून राह. आणि आले नाही ना हो. तर त्यातली एक म्हातारी म्हणते गेला काऊन सोडून तुला? अहो असं नका म्हणू. ती मोठ्याने रडायला लागली. होय आमचा तीन तास झाले दिसाना. हा बाबा पाठीमागून येऊन उभा राहिला असा देवासारखा. ती पुढे रडती आणि हा माग उभा. त्याने खांद्यावर हात ठेवला, चमकून माग पाहिलं. आपल्या माणसाचा हात खांद्यावर पडला ना, मला आठवतं लहानपणापासून मी आजही डोळे झाकून घेतो, आजही डोळे झाकून घेतो, आत्ता डोळे झाकून घेतो. माझ्या आईला घेऊन या तुम्ही, मी न सांगता लगेच सांगेल आई आली. आईला पाहण्यासाठी, ओळखण्यासाठी बाळा नाही, डोळ्यांची गरज नाही. असा हात ठेवला, चमकून माग पाहिलं, अहो तुम्ही बोंबलायला, अहो तीन तास झाले, माई काय हालत झाली तुम्हाला माहिती आहे का? काय झालं? अहो मला काही सुधराना, काय करावं काय तेच कळाना. त्याने खांद्यावर हात ठेवला आणि तिला प्रेमानं म्हटला, काय वाटतं ग तुला, काय वाटतं खरं सांग ना मला, काय वाटतं? तुम्हाला म्हणती तुमच्या आईला कुठेतरी लांब स्टँडवर नेऊ आणि तिथं सोडून येऊ. माझी आई अडाणी ग, तिला वाचता येत नाही, तिला नीट चालता येत नाही, काय केलं असतं ग तिने? तिच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. एक स्त्रीच दुसऱ्या स्त्रीला समजून घेऊ शकते आणि समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. लक्षात घ्या. तुम्ही देखील, मी मागे बऱ्याच वेळा तुम्हाला सांगत आलोय, दररोज सकाळी शाळेला येताना आई वडिलांचं दर्शन घेऊन यायचंय. भले देवळात जाऊन देवाच्या पाया पडू नका, पण आई वडिलांचं दर्शन घ्या आणि नंतर शाळेमध्ये यायचंय. त्याच्यासारखं सुख दुसरं कोणतंच नाही जगामध्ये. आता हे सगळं मी सांगतोय, पहिल्यांदाच कीर्तन करतोय. बाळांनो अजून भरपूर अभ्यास करा, तुम्हाला खरं वाटेल ताई बरं का. काय झालं हे सगळं काही ठरवलं मी असं, आणि गाडीमध्ये असताना कीर्तन चालू करायचो, कुठेही असलं का कीर्तन चालू करायचो, कुठेही असलं का अभंग चालू करायचो. आणि मी ठरवलं आपण बालवाडीमध्ये आपण काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. एकदा काय झालं, या शिंगोरीच्या पुढे येत असताना माझ्या गाडी खाली एक असा कावळा उडाला, डोम कावळा. आणि तो डोम कावळा असा गाडीपाशी आला, मला वाटलं गाडीच्या वरून जाईल, ती गेला खालून. जसा खालून गेला मी मागं पाहिलं, कावळा मेला होता. म्हणलं पहिलं पाप घडलं. पण माझ्या मनात एक चुकून असा विचार आला, खरंच आपण पुराणाप्रमाणे म्हणतो की कावळा शिवला पाहिजे, कावळा शिवला पाहिजे, पण कावळा तर मेलाय. मला असं वाटलं, अरे माझ्या पिंडाला शिवणारा कावळा मेला की काय? आणि जर पिंडाला शिवणारा कावळा आज मेला तर माझ्या जीविताचं काय? अरे मी जगून काय केलं? चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून जन्म घेऊन तुम्हाला माणसाचा जन्म मिळतो आणि तो तुम्ही असा वाया घालवता. सत्तेचाळीस वर्ष वय झाल्यानंतर मी आज विचार करतोय, या ठिकाणी कीर्तनाला उभं राहिलोय. सत्तेचाळीसाव्या वर्षी, ज्या बावीसाव्या वर्षी ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली, बेचाळीसाव्या वर्षापर्यंत आयुष्य जगून तुकाराम महाराज वैकुंठला गेले आणि मी आज सत्तेचाळीस वर्ष झाल्यानंतर मला ही अक्कल आली आहे. पण प्रभू भगवंताचे आभार मानतो, देवा सत्तेचाळीस वर्ष का होईना तुम्हाला ही अक्कल दिली आणि आज या ठिकाणी उभा केलं आणि सेवा माझ्याकडून घडवून घेतोय. देवा तुझे जे अपरंपार उपकार माझ्यावर आहेत ते मी कधी विसरणार नाही. आणि आजपासून आजपासून मी निश्चय केलाय, माझ्या प्रत्येक कामामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये राम असल्याशिवाय मी पुढे जाणार नाही.